नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल नमकीन चिवडा बनवणार आहोत, तेही अगदी झटपट. चला तर मग आपली मक्काचा आपण नमकीन चिवडा बनवणार आहोत. झटपट अशी रेसिपी बनवून होते. चला तर मग यासाठी लागणारा आपण झटपट मसाला बनवून घ्यायचा आहे. यासाठी काय करायचं आहे, आपल्याला गॅसवरती कढई गरम करायची आहे. आपण झटपट असा मसाला बनवणार आहोत. चटपटीत बनण्यासाठी यासाठी मसाला खूप जरुरी आहे. त्यासाठी आपण छान चटपटीत मसाला तयार करणार आहोत. हा मसाला तुम्ही दुसऱ्या चिवड्यासाठी सुद्धा वापरू शकता, खूप छान लागते. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी काही मसाले भाजून घ्यायचे आहे. त्याकरता मी 2 चमचे धने घेतलेले आहे, 1 चमचा बडीशोप आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यानंतर काही आपण पावडर मसाले घेणार आहोत, परंतु हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला मग हे तिन्ही मी सोबतच घालून घेते. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी झटपट आपला हा चिवडा बनतो. बनवायला सोपी आणि खायला खूपच छान चटपटीत लागतो. मुलांना तर खूपच आवडतो. तुम्हाला कोणाकोणाला आवडते हे नक्की सांगा. आपल्याला धने, जिरे आणि शोप व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. धने, जिरे आणि शोप हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपण हे चिवड्यासाठी छान चटपटीत मसाला तयार करायचा आहे.
हे बघा, आपलं मसाल्यासाठी लागणारे धने, जिरे आणि शोप भाजून होत आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे काढून घेणार आहे आणि याच कढईमध्ये आपण तेल तापायला ठेवून देणार आहोत. आता मी या कढईवर मध्ये तेल तापायला ठेवून देते. कढई तापलेलीच आहे, त्यामुळे आपले तेल झटपट गरम होईल. तोपर्यंत आपण छान मसाला तयार करायचा आहे. हे थोडं थंड होऊ देते. यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे आणखी. आता यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. याला जास्त तेल लागत नाही, त्यामुळे मी कमीच तेल घेतलेले आहे. कमी तेलामध्ये भरपूर असा हा आपला चिवडा बनवून तयार होतो. हे बघा, आपले धने, जिरे आणि बडीशोप घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही मसाले आणखी घालायचे आहे. तर चटपटीत बनण्यासाठी मी यामध्ये काही मसाले घालून घेते. तर यामध्ये काय काय घालायचं आहे, तर 1 चमचा मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा मी लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. याने छान चटपटीतपणा येतो. हे घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपला मसाला बनवून तयार होईल.
हे बघा, आपला छान चटपटीत मसाला बनवून तयार आहे. आता काय करायचं आहे, आपण हा मसाला एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला दुसरा पोह्यांचा चिवडा बनवायचा असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही हा घरच्या घरीच मसाला तयार करू शकता, बाजारातून विकत आणायची गरज नाही. विकतच्या मसाल्यापेक्षा सुद्धा याची चव खूप छान येते. तर आता हा एका वाटीमध्ये काढून घेते मी. हे बघा, खूप छान सुगंध येत आहे. आता आपला मसाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तुमचं चिवड्याचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही प्रमाण वाढवून घ्यायचं आहे. मी येथे चिवडा कमी आहे त्यासाठी 2 चमचे धने घेतले होते, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, 1 चमचा पिठी साखर आणि पाव चमचा सायट्रिक ॲसिड घेतला आहे. त्याऐवजी तुम्ही काळे मीठ वापरले तरी चालते किंवा आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. हे बघा, आपला चिवड्यासाठीचा मसाला तयार आहे. तेल सुद्धा तापलेले आहे. चला तर मग पुढची तयारी करायची आहे. सर्वात आधी आपण इथे शेंगदाणे तळून घेणार आहोत. त्याकरता शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, तडतड आवाज यायला सुरुवात झालेली आहे. चला पटापट लाईक करा. स्क्रीनवरती डबल टॅप केलं म्हणजे लाईक होऊन जाते. स्क्रीनवर डबल टॅप करा पटापट, म्हणजे आपल्या व्हिडिओला लाईक होऊन जाईल. शेंगदाणे तळून झालेले आहे. आता हे काढून घ्यायचे. अगदी झटपट अर्ध्या तासाच्या आत आपला हा चिवडा बनवून तयार होतो. शेंगदाणे तळून झालेले आहे. आता यानंतर खोबरे तळून घेऊ.
खोबरं सुद्धा आपल्याला याचप्रमाणे मीडियम गोल्डन कलरवर तळून घ्यायचं आहे. खोबरं जास्त तळायचं नाही, नाहीतर ते जास्त लाल होते. तेलातून काढल्यावर सुद्धा त्यांचा रंग चेंज होतो, त्याकरता थोडा कमी गोल्डन रंग असतानाच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे सुद्धा तळून झालेलं आहे. खोबरं काढून घेऊन तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. यानंतर आपण फुटाणा डाळ आहे ते तळायचं आहे. खरखर आवाज येतोय. आपण मिक्सरवर मसाला बारीक केला होता, त्याचा आवाज आला असेल. आपला मिक्सरवर मसाला बनवून तयार आहे. आता खरखर आवाज येणार नाही. हे बघा, आता यानंतर आपण डाळवं तळून घ्यायचं आहे. डाळ्या आपल्याला खूप कमी तळायचं आहे, नाहीतर काय होईल, त्या थोडा कडक होतात, खाताना नंतर कडक लागतात. त्याकरता डाळ्या जास्त वेळ तळायचं नाही. या सध्या काढून घेते. यानंतर आपण मका पापडी आहे घेतलेली, ती तळून घ्यायची आहे. ती मी आधीच चाळणीने स्वच्छ चाळून घेतली आणि त्यामध्ये काही कचरा वगैरे असले ते काढून घेतलेलं आहे. मका पापडीला खूप कमी तेल लागते, त्यामुळे तेल कमी घातलेलं आहे. कमी तेलामध्ये खूप छान चटपटीत चिवडा बनतो. आता गॅस थोडासा वाढवते आणि आपल्याला मका पापडी घेतलेली आहे, ही तळून घ्यायची आहे. हे बघा, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता मका पापडी घालते.
एकाच वेळेस जास्त घालायची नाही, थोडी थोडी घालायची म्हणजे व्यवस्थित तळल्या जाईल. हे बघा, अगदी थोडीशी टाकली त्याचा किती फुलून खूप सारे होते. आता ही काढून घ्यायची आहे. त्याकरता काय करायचं आहे, एक चाळणी घ्यायची आहे. एक भांडं घेतलं, त्यावरती चाळणी घेतली. आता त्यावरती आपल्याला ही मका भाकरी काढून घ्यायची आहे. खूप झटपट याचा चिवडा बनतो. एकाच वेळेस जास्त घालायची नाही. अगदी कमी तेलामध्ये भरपूर असा हा चिवडा बनवून तयार होतो. हे बघा, मुलांना तर खूपच आवडते, त्यामुळे तुम्ही नक्की बनवा. लहान मुलांना मक्याचा चिवडा तसेच मुरमुऱ्यांचा चिवडा खूपच आवडतो. अगदी कमी तेलामध्ये हा चिवडा तळून होतो. तुम्ही दिवाळीलाच नाही तर मध्ये कधीही अगदी 15-20 मिनिटांमध्ये मुलांसाठी हा चिवडा बनवून देऊ शकता. झटपट बनतो आणि कमी तेलही लागते. मुलांना मधल्या वेळेत किंवा स्नॅक ब्रेकमध्ये द्या खाण्यासाठी नक्कीच बनवून देऊ शकता.
आणखी थोडा चिवडा तळून घेते. यानंतर आपण सर्व मसाले घालून घेऊ. खूप कमी तेल घातलं होतं तरी सुद्धा तुम्ही बघू शकता किती आपला हा चिवडा तळून होत आहे. 1 किलो चिवडा तळण्यासाठी अंदाजे 1 पाव तेल लागते आणि 1 किलो चिवडा म्हटलं म्हणजे खूप सारा होतो. येथे मी 150 ग्रॅमच्या आसपासमध्ये हे मका पापडी घेतली होती, त्याचाच तुम्ही बघू शकता किती चिवडा बनत आहे. हे बघा, फक्त 150 ग्रॅमच्या आसपास मी हे मका पापडी घेतली होती. हे बघा, फक्त एवढंच राहिलेलं आहे. आता हा सुद्धा तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलामध्ये हा चिवडा बनलेला आहे. एक मोठी वाटी तेल घातले होते, त्याच्यामध्ये किती सारा हा आपला चिवडा तळून झालेला आहे. आता यानंतर आपण कढीपत्ता तळून घेणार आहोत. कढीपत्ता घेतलेला होता तो सुद्धा तळून घ्यायचा आहे. छान कुरकुरीत होऊ द्यायचा. छान कुरकुरीत झालेला आहे. आता गॅस बंद करते. हा यावरतीच घालून घ्यायचा.
कुरकुरीत असा हा चिवडा बनणार आहे. यानंतर आपण सर्व साहित्य यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, कुरकुरीत असा आपला चिवडा तळून झालेला आहे. हे बघा, अगदी थोड्याशा तेलामध्ये किती आपला मका पापडी तळून झालेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तेलही जास्त राहत नाही. हे बघा, मी निथळायला ठेवलं होतं, अगदी थेंबभर तेल यामध्ये आलेलं आहे. आता आपण हे गरम असतानाच यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. त्याकरता एक मोठं भांडं घ्यायचं आहे. येथे मी एक मोठा कटोरा घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. चाळणी बाजूला ठेवून देते. आता यामध्ये आपल्याला आपण हे तळून ठेवलेले शेंगदाणे, डाळवं आणि खोबरं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. यानंतर आपण जो हा मसाला तयार केला होता हा मसाला घालून घ्यायचा आहे. यामध्ये आपण धने, जिरे, बडीशोप, लाल तिखट सर्व व्यवस्थित मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये चाट मसाला सुद्धा घालू शकता किंवा आमचूर पावडर वापरू शकता. व्यवस्थित आता आपल्याला हा मिक्स करायचा आहे. त्याकरता आपण एक चम्मच घ्यायचा आहे. सर्वीकडे मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. मका पापडी गरम असताना त्यामध्ये मसाला घातला की तो व्यवस्थित सर्वीकडे लागला जातो आणि त्याला लागतो सुद्धा. तो तुम्ही थंड झाल्यानंतर घातला तर व्यवस्थित मसाला लागणार नाही, त्याकरता गरम असतानाच घाला.
हे बघा, किती सुंदर रंग सुद्धा आलेला आहे. आता हे गरम असताना थोडीशी हळद सुद्धा घालायची. थोडीशी किंचित हळद घालून घ्यायची. हे बघा, खूप सुंदर असा आपला हा मक्का नमकीन चिवडा बनलेला आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून सुद्धा दाखवते. एकदम छान कुरकुरीत बनतो. आवाज तर तुम्हाला ऐकूच येत असेल, छान कुरकुरीत झालेला आहे, अजिबात वातड राहत नाही. तुम्ही नक्की मुलांसाठी बनवून बघा, मुलांना खूप आवडेल. हे बघा, किती सुंदर असा हा मका नमकीन चिवडा बनलेला आहे आणि तोही अगदी 20 मिनिटांमध्ये बनलेला आहे. फक्त 20 मिनिटांमध्ये आपला हा मका नमकीन चिवडा बनलेला आहे. खूप छान कुरकुरीत असा हा मका नमकीन चिवडा बनते. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा. या दिवाळीला मी गुलाबजाम, शंकरपाळी तसेच चिरोटे, भाजणीची चकली व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही बघितले नसतील तर जाऊन बघू शकता. अगदी परफेक्ट प्रमाण आणि रेसिपी सांगितलेली आहे. हे बघा, आपला मका नमकीन चिवडा छान कुरकुरीत बनलेला आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.